आज बंगलोमध्ये सगळ्यांची धावपळ चालू असते. मल्हार आणि तन्वीची हळद त्यांच्या दुसऱ्या बंगलोवर असते. तो बंगला शहराच्या बाहेर शांत ठिकाणी असतो. मल्हार त्याच्या कामासाठी बाहेर जात असतो. तोच आजी त्याला आवाज देतात. मल्हार, आज कुठे जातोय? जान, मला एक महत्त्वाची मीटिंग आहे, ती करून येतो मी. मल्हार, तू काल मला बोलला होता तू आज कुठेही जाणार नाहीये. आणि आता जातोय तू, म्हणजे प्रॉमिस तोडतोय तू मल्हार. अरे लग्न होत असताना हळद ही लावावी लागते आणि हे आधीपासूनच आहे. जान, जरा बोलताना श्वास तर घे. ठीक आहे, मी थांबतो. खुश? आजी पण हसून मान हलवतात. तन्वीची तयारी झाली पण असेल आणि तू असा ऑफिसच्या कपड्यांमध्ये आहेस अजून. जा लवकर तू पण तयार हो. जान, माझी होणारी बायको कुठे आहे? अरे ती रूममध्ये आहे, तयारी करत असेल. आणि हो, तुला तन्वीला भेटायचं असेल तर भेटून घे. एकदाची हळद लागली की तुला तिला भेटता पण येणार नाही आणि पाहता पण येणार नाही. जान, तू हे मला सांगितलं तरी मी तुझा नातू आहे, मी तर तिला पाहणारच. मल्हार, तू तुझ्या जानचं ऐकणार नाहीये का? जान, चिडू नकोस, मी जातो आवरायला माझं. तो त्याचं आवरायला निघून जातो. आजी मनातच म्हणतात, माझ्या मल्हार आणि तन्वीला असाच आनंदी राहू दे, त्यांना कुणाचीच नजर नको लागो. काही वेळाने मल्हार मस्त कुर्ता घालून येतो. तो कुर्ता त्याच्यावर खूप उठून दिसत होता. तन्वी पण तिचं आवरून बाहेर येते. साडीमध्ये तन्वी खूप सुंदर दिसत असते. सुंदर असा मेकअप करून हळदीसाठी खूप सुंदर अशी ज्वेलरी तिने घातलेली असते. तिला बघून तर आपल्या हिरोची विकेट जाते. तो भान हरपून तिला पाहत असतो. आजीच्या आवाजाने तो भानावर येतो आणि ते सगळे दुसऱ्या बंगलोवर जाण्यासाठी निघतात. गाडीत बसून आई आणि तन्वीच्या गप्पा चालूच असतात. आईने तर किती ना काय वेळा तिची नजर काढलेली होती. ते बघून तन्वीला खूप आनंद होत होता. काही वेळाने ते बंगलोवर येतात. गाडीतून खाली उतरत तन्वी तर भान हरपून त्या बंगलोकडे पाहत असते. खूप सुंदर अशा फुलांनी बंगलो सजवलेला असतो. मल्हार तन्वीजवळ येतो आणि तिला म्हणतो, काय बघतेय? त्याच्या आवाजाने ती त्याच्याकडे पाहत म्हणते, काही नाही. तो तिचा हात पकडून तिला आत घेऊन जातो. दोघं सोबतच आत येतात. आत आल्यावर तन्वीच्या समोर फुलांच्या पाकळ्यांचा रस्ता बनवलेला असतो. ते जसजसे दोघं चालत पुढे जात असतात तसं त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडत असतात. तन्वीला तर हे सगळं पाहून खूप आनंद होत असतो. पण ती मल्हारकडे पाहते आणि त्याचं बोलणं तिला आठवतं. तशी ती नाराज होते, पण तसं दाखवत नाही. ते स्टेजजवळ येतात आणि खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत असतात. काही वेळाने त्यांना हळद लागणार होती म्हणून त्यांच्या त्यांच्या जागेवर जाऊन बसतात. आजी मल्हारला हळद लावतात. एक एक करून त्याला हळद लावत होते. आजी हळद घेऊन तन्वीला हळद लावायला जातात. तसं मल्हार आजीला म्हणतो, जान थांब. त्याचा आवाज ऐकून आजी त्याच्याकडे पाहत म्हणतात, मल्हार काय झाले? जान, तन्वीला उष्टी हळद लावायची आहे ना माझी. हो रे मल्हार, ही काय तुझीच उष्टी हळद तर लावायला जात होती ना मी. जान तू थांब. आणि तो उठून तन्वीजवळ जातो आणि त्याच्या गालाची हळद तिच्या दोन्ही गालावर लावतो आणि बाजूला होत म्हणतो, आता लाव तिला हळद. त्याचं वागणं बघून तन्वीला तर असं वाटत होतं आताच बाहेर कुठेतरी पळून जावं. तिला खूप लाजल्यासारखं होत असतं. तिला तर एवढी लाज वाटत असते की ती आईकडे पाहत पण नाही.
आई त्यांचं काम करतात. तिला हळद लावतात. एक एक करून सगळे तिला हळद लावत असतात. मल्हारला तर खूप कंटाळा आला होता, पण तो जानसाठी शांत होता. तो तन्वीकडे पाहत असतो आणि त्याचा हात केसांवर फिरवण्यासाठी वर करतो. पण तन्वीकडे पाहत असताना चुकून त्याचं बोट त्याच्या डोळ्यात जातं. तो पटकन त्याचा डोळा चोळायला लागतो. त्यामुळे थोडी हळद त्याच्या डोळ्यात जाते आणि त्याचा डोळा जळायला लागतो. त्याला त्रास होत असतो. त्याच्या हालचालीमुळे तन्वी त्याच्याकडे पाहत असते. तिला त्याची कीव येते आणि ती त्याला मदत करायला लागते. त्याचा हात बाजूला करत त्याच्या डोळ्यात फुंकर मारते. तन्वी त्याच्या खूप जवळ असते. तो एका डोळ्याने तिला पाहत असतो आणि त्यांना तसं बघून आजीला खूप आनंद होतो. फोटोग्राफर पण त्याचं काम करत असतो. त्यांचे फोटो काढत असतो. तन्वी बाजूला होते. मल्हार तिला thank you म्हणतो. तन्वी त्याला गोड स्माईल करते. काही वेळाने हळदीचा कार्यक्रम संपतो. तन्वी तिचं आवरून झोपून जाते. मल्हार त्याचं काम करत असतो. त्याला तन्वीची आठवण येत असते. तिला पाहायची खूप इच्छा होते, पण जानचं बोलणं आठवतं. पण तो मल्हार होता. शेवटी तो तन्वीला पाहायला तिच्या रूममध्ये जातो. तन्वी शांत झोपलेली असते. तो चेअर घेऊन बेडजवळ ठेवतो आणि बसतो. तिच्याकडे एकटक पाहत असतो. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस नीट करत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. तोच तन्वीला जाग येते. ती डोळे उघडून पाहते तर मल्हार असतो. त्याला असं जवळ बघून ती ओरडणार तो मल्हार तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणतो, तन्वी हळू, मी आहे, घाबरू नको आणि आवाज पण करू नको. अहो तुम्ही इथे काय करताय? म्हणजे हळदीनंतर असं भेटायचं नसतं आणि आईंना कळलं तर त्या रागवतील ना? अगं पण मी तुला इथे पाहायला आलो ते फक्त तुलाच माहिती आहे. जर तू आजीला सांगितले तर तिला माहिती पडेल आणि जर आपल्या दोघांमध्ये ठेवशील तर कुणालाच माहिती नाही पडणार. तो तिच्या गालावर किस करत म्हणतो. तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत म्हणतो, स्वीटी, तू उद्या कायमची या मल्हारची होशील. त्याचं बोलणं ऐकून तन्वी घाबरते. तिला घाबरलेलं बघून तो तिच्या कपाळावर किस करत निघून जातो. तो गेल्यावर तन्वी विचार करत म्हणते, मल्हार उद्यापासून मी सर्वांगाने तुमची होईल. तुमच्या मनात आहे ते मी नक्की करू देईल तुम्हाला. बायको या नात्याने तुमचा पूर्ण अधिकार असेल माझ्यावर. एका नवऱ्याला बायकोकडून जे सुख पाहिजे असतं ते मी नक्की द्यायचा प्रयत्न करेल. पण या सगळ्या गोष्टींसाठी मला वेळ हवा आहे. तो वेळ तुम्ही मला देणार की नाही हे तुम्हालाच माहिती. पण उद्यापासून या तन्वीच्या आयुष्यात तुम्हीच असणार. ही तन्वी तुमच्यासाठीच जगेल. तुमच्यापासून दिवसाची सुरुवात होईल तर दिवस पण तुमच्यासोबतच मावळेल. ती तिच्या विचारांमधून बाहेर येते. झोपायचा प्रयत्न करते आणि काही वेळातच झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी आणि मल्हार त्यांच्या नात्याची सुरुवात करायला तयार होत असतात. लग्न कमी लोकांमध्येच असतं, पण सगळं काही खूप सुंदर प्रकारे केलेलं असतं. तन्वी मस्त घागरा घालून तयारी करत असते. तिच्या लांब केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल केलेली होती. त्यात सुंदर असे माळलेले गजरे, सिंपल असा मेकअप, त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. कपाळी टिकली, नाकात नथ, ओठांवर लिपस्टिक, गळ्यात सुंदर अशी ज्वेलरी, हातात बांगड्या, पायात पायल, खूप सुंदर दिसत होती तन्वी. मल्हारने तिला मॅचिंग असा कुर्ता आणि धोती घातली होती. त्यात पण तो एका प्रिन्ससारखा दिसत होता.
त्या दोघांची एंट्री होते. मल्हार तन्वीचा हात पकडून चालत असतो आणि त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडत होत्या. ते स्टेजजवळ येतात तसे त्यांच्यासमोर अंतरपाट पकडला जातो. मंगलाष्टके चालू होतात. गुरुजी सावधान बोलताच अंतरपाट बाजूला करतात. मल्हार तन्वीच्या गळ्यात हार घालतो. तन्वी पण मल्हारच्या गळ्यात हार घालते. त्यांच्या अंगावर अक्षदा पडत असतात. एक एक विधी पूर्ण करत असतात. मल्हार तन्वीच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालतो आणि तिच्या भांगात सिंदूर भरतो. आज खऱ्या अर्थाने ती तन्वी मल्हार राऊत झाली होती. काही वेळाने फेरे घेतात. गुरुजी एक एक करून पूर्ण 7 फेऱ्यांचे महत्त्व पण सांगत असतात. फेरे संपताच ते जोडीने सगळ्यांच्या पाया पडतात. खूप सारे फोटो काढतात. तन्वीला तर स्वप्नच वाटत असतं, कारण तिने असा कधी विचार केला नव्हता की माझं लग्न एवढ्या सुंदर प्रकारे होईल म्हणून. तिला भरून येतं, पण ती स्वतःला सावरत मल्हारकडे पाहते आणि मनात म्हणते, तुम्ही माझ्यासोबत कसेही वागले तरी ही तन्वी सहन करेल. तुमच्यामुळे आज मला खूप काय काय मिळालं आहे. काही वेळाने एकमेकांना भरवत जेवण करतात. संध्याकाळी रिसेप्शन होतं, त्याची तयारी चालू असते. तन्वीने मस्त लाँग ड्रेस घातलेला असतो, त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. मल्हारने पण तिला मॅचिंग शर्ट, पॅन्ट आणि कोट घातलेला असतो, त्यात पण तो खूप हँडसम दिसत असतो. तन्वी आणि मल्हारची सोबत एंट्री होते. एक एक करून त्यांच्या लग्नाच्या शुभेच्छा देऊन फोटो काढत असतात. मल्हारचे मित्र पण आलेले असतात. ते स्टेजवर येतात. तन्वीसमोर मल्हारची पोल खोल करत असतात. मल्हार त्यांच्याकडे रागाने पाहत तन्वीसोबत ओळख करून देत असतो. आता स्टेजवर ते दोघेच असतात. मल्हार तिच्या जवळ जात तिला म्हणतो, आज तू माझी झालीस, आता रिसेप्शन झाल्यानंतर तू पूर्णपणे माझी होशील. त्याचं बोलणं ऐकून तिच्या पोटात गोळा येतो. नेमकी तेव्हाच तिथे भारती येते. भारतीला बघून तन्वीला खूप आनंद होतो. ती पटकन भारतीला मिठी मारते. तोच तिथे आई पण येतात आणि तन्वीला म्हणतात, बघ तुझी बेस्ट फ्रेंड आली, आता तर खुश ना? तन्वी मान हलवून हो म्हणते आणि आईंना thank you म्हणते. मल्हारला भारतीची ओळख करून देते. मल्हार पण हसून भारतीला हॅलो म्हणतो. भारती गेल्यानंतर मल्हार तन्वीला विचारतो, ही कशी आली इथे? आईने सांगितले होते तुझ्या फ्रेंडला पण बोलव, मग मी त्यांना भारतीचा नंबर दिला. आणि आईंनीच फोन करून तिला बोलावलं. मल्हार शांतपणे तिचं बोलणं ऐकत असतो. तो काहीच बोलत नाही. एक एक करून सगळे जायला लागतात. तन्वी भारतीला भेटते. तिला खूप भरून येतं. भारती गेल्यावर ती मल्हारसोबत घरी जायला निघते. गाडीत पूर्ण वेळ रडत असते. तिला रडताना बघून मल्हार तिला जवळ घेतो आणि त्याच्या हाताने तिचे अश्रू पुसत तिला शांत करतो. तन्वी पण स्वतःला सावरत शांत होते. थोड्या वेळाने ते बंगलोवर पोचतात. दोघं खाली उतरतात. मल्हार तिचा हात पकडून तिला आत आणतो. तोच आजी त्यांना बाहेरच थांबायला लावतात. तन्वीच्या गृहप्रवेशासाठी आजी आणि सरूमावशीने खूप सुंदर अशी तयारी केलेली होती.
त्या तन्वीची पूजा करतात आणि तिला माप ओलांड सांगतात. तन्वी माप ओलांडते. तोच आई म्हणतात, नाव घे आणि आत ये. कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, मल्हारराव माझे पती, सांगा माझे भाग्य किती. नाव ऐकून आई आणि मावशी टाळ्या वाजवतात. तोच सरू मावशी मल्हारला म्हणतात, सर आता तुम्ही नाव घ्या. मल्हार तन्वीकडे बघून म्हणतो, ही माझी बायको तन्वी, घेतलं बघा मी नाव. त्याचं नाव ऐकून आजी आणि मावशी हसायला लागतात आणि ते दोघं आत येतात. तन्वी कुंकवाच्या ताटात पाय ठेवते आणि घरात प्रवेश करते. घरात आल्यावर ते दोघं आजींना नमस्कार करतात. आजी पण त्यांना आशीर्वाद देतात. नंतर सरू मावशींना पण नमस्कार करतात. आई तन्वीला जवळ बोलावतात आणि तिच्या हातात सोन्याचे कंगण घालतात. तन्वी आईला नको नको बोलत असते, पण आई ऐकत नाही. तन्वी, ही आपल्या घराची रीतच आहे. मी जेव्हा आले तेव्हा मला माझ्या सासूने दिले. मी मल्हारच्या आईला दिले. आता मल्हारची आई असती तर तिने तुला दिले असते. तेच मी करत आहे. तोच मल्हारला एक मेसेज येतो आणि तो मेसेज बघून कुणाला तरी कॉल करतो आणि बोलत बोलत त्याच्या रूममध्ये निघून जातो. आई सरूला सांगतात, जा तन्वीला मल्हारच्या रूममध्ये घेऊन जा. हो मॅम. तन्वीला खूप धडधड होत असते, कारण आज पहिल्यांदा ती मल्हारच्या रूममध्ये जाणार होती. तिचं हृदय स्पीडने पळत होतं. मनात विचार करत सरूमावशींच्या मागे चालत असते. तन्वी आज रात्री तुझ्यासोबत हे काय करतील काय माहिती. रूमजवळ येते. दरवाजा ओपन करू की नाही विचार करत असते. थोडा वेळ विचार करून एक मोठा श्वास घेते आणि दरवाजा ओपन करते. रूममध्ये आल्यावर इकडे तिकडे पाहते. तिला मल्हार दिसत नाही, पण सजवलेली रूम बघून तिचं अंग शहारतं. हृदय तर आधीच 100च्या स्पीडने पळत असतं. ती रूम बघते. रूम खूप मोठी आणि सुंदर असते. आता एवढ्या मोठ्या रूममध्ये माझे कपडे कुठे शोधू मी? तन्वी, कपडे तर शोधावेच लागतील ना? मल्हार त्याच्याच रूममध्ये असतो, पण तिला माहिती नव्हतं. तिला समोर खूप मोठं कपाट दिसतं. ते ती ओपन करते. त्यात सगळे मल्हारचे कपडे असतात. त्याचे कपडे बघून तर ती पाहतच राहते आणि म्हणते, किती कपडे आहेत यांच्याकडे आणि किती व्यवस्थित ठेवले आहे. ती ते कपाट बंद करते आणि दुसरा दरवाजा ओपन करते. त्यात तिला तिचे कपडे दिसतात. ती एक सिंपल साडी काढते आणि चेंज करायला लागते. एक एक करून तिची ज्वेलरी, बांगड्या काढत असते. लाँग ड्रेसला चेन असते, ती तिच्याकडून निघत नाही. तिची धडपड चालू असते, पण तिचा हात पोहोचत नाही. तोच मल्हार येतो आणि तिला मिठी मारतो. त्याच्या मिठीने ती घाबरून जाते. अहो प्लीज सोडा ना मला. स्वीटी, आता आपलं लग्न झालं आहे, तुला कसं सोडू मी? मला जे पाहिजे ते तर मी करणारच. आणि तो तिला दोन्ही हातात उचलून बेडवर घेऊन जातो. तन्वी तर खूपच घाबरत असते. तन्वी बोलत असते, अहो सोडा ना मला, चेंज करायचं आहे. मल्हार मिश्किलपणे हसत तिला म्हणतो, हां कर ना मग चेंज, मी कुठे अडवलं आहे तुला? तन्वी बेडवरून उठत असते. तोच मल्हार तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, बायको आजपासून तुझी शिक्षा चालू होईल. आणि तो त्याच्या शर्टची बटन ओपन करतो. त्याला तसं बघून तन्वीच्या हृदयाची धडधड जोरात होते आणि ती त्याला घाबरत असते. तिला त्याच्याकडे पाहायला पण लाज वाटत असते. ती तिचे डोळे बंद करते. मल्हारला तन्वीकडे बघून हसू येतं.
तो तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारत म्हणतो, स्वीटी डोळे उघड. आता तन्वीकडे पर्याय नसतो, ती डोळे उघडते. तो त्याच्या हातामध्ये तिचे हात घट्ट पकडतो आणि तिच्या मानेवरून ओठ फिरवू लागतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तन्वी घाबरत असते. त्या दिवशी तर तिने त्याच्या दोन कानात मारल्या होत्या, पण आज ती काहीही करू शकत नव्हती, कारण ती स्वतःच शिक्षा भोगायला तयार झाली होती. मल्हार त्याचे ओठ फिरवत तिच्या चेहऱ्यावर ओठ फिरवू लागतो आणि तिच्या नाजूक ओठांना त्याच्या ओठांनी कैद करतो आणि तिला भान हरवून किस करू लागतो. दोघांचे श्वास जड होतात तेव्हा मल्हार बाजूला होतो. तो तन्वीकडे एकटक पाहत तिच्या अंगाखाली हात घालून तिच्या ड्रेसची चैन ओपन करतो. तन्वी तर अजूनच घाबरते. तो तिच्या गालावर किस करत तिला म्हणतो, चेंज करून घे आणि तो बेडवरती पडतो. तन्वी उठून एका हाताने ड्रेस पकडत तिरपी तिरपी चालत वॉशरूममध्ये जाते. चेंज करून वॉशरूममध्ये बसून विचार करत असते. इकडे मल्हार तिची वाट पाहत असतो. तन्वीला एवढा उशीर का होतोय? आणि तो उठून वॉशरूमजवळ जातो आणि तिला आवाज देतो, तन्वी स्वीटी झालं का नाही तुझं? एवढा वेळ काय करतेय? त्याच्या आवाजाने भानावर येते आणि त्याला म्हणते, हो झाले, आलेच. तन्वीची हिंमत काही होत नाही बाहेर जायची. मल्हार तिला आवाज देत असतो. तो विचार करून म्हणतो, ही काही बाहेर येत नाहीये, मीच आता आत जातो आणि तो चावीने लॉक ओपन करून आत जातो. दरवाजा कसा ओपन झाला तन्वी घाबरते आणि तिला मल्हार दिसतो. त्याला बघून तन्वी खूप केविलवाणी होऊन इकडे तिकडे पाहत असते. आणि आपला हिरो तन्वीला पाहण्यात गुंग असतो, कारण आज तो पहिल्यांदा तिला साडीत पाहत असतो. तिचे मोकळे केस, कपाळी सिंदूर, गळ्यात मंगळसूत्र, खूप सुंदर दिसत असते तन्वी. तो तिच्याजवळ जातो तशी तिची धडधड खूप वाढते. मल्हार तिचे केस नीट करत तिला ब्युटिफुल म्हणतो. स्वीटी तुला असं साडीत बघून या मल्हारचा जीव जातोय. तो तन्वीची मजा घेत पुन्हा तिच्या मानेवरून ओठ फिरवू लागतो. तन्वीला आता ते नको असतं. ती त्याला नको म्हणत असते. तो पण हसून बाजूला होतो. तन्वी तशीच स्तब्ध उभी असते. तोच मल्हार म्हणतो, तुला जर मला कपडे चेंज करताना पाहायचं असेल तर इथे थांब. त्याचं बोलणं ऐकून तन्वी बाहेर पळत येते. तिला जाताना बघून मल्हारला हसू येतं. ती बाहेर येऊन चेअरवर बसते आणि तिला मल्हारने घेतलेला किस आठवतो. तिच्या मनात खूप काय काय विचार येतात. हे बाहेर आल्यावर अजून काय करतील काय माहिती. आणि ती घाबरायला लागते आणि विचार करत तिचा डोळा कधी लागतो तिला पण कळत नाही. मल्हार बाहेर येतो. पाहतो तर तन्वी चेअरला टेकून झोपलेली असते. तिला तसं बघून त्याला हसू येतं. तो तिच्याजवळ येतो आणि तिच्या ओठांवर किस करत तिला उचलतो. तन्वीला झोपमध्ये जाणवतं आणि ती डोळे उघडते. तिला बघून मल्हार तिला बेडवरती झोपवत म्हणतो, स्वीटी तू झोप, आजच्यासाठी तेवढंच पुरेसं आहे. तसं तर मला पाहिजे तेव्हा मी तुला शिक्षा देऊ शकतो, पण आजसाठी एवढी शिक्षा होती तुझी. आणि तो पण तिच्या शेजारी झोपत तिला घट्ट मिठी मारत झोपतो. तन्वीला तर लगेच झोप लागते. मल्हार मात्र तिच्याकडे पाहत असतो. तिच्या गालावर किस करत तो पण झोपून जातो. तन्वी आणि मल्हारचं प्रेम बहरेल की नाही बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला शेअर, लाईक आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.